नमस्कार मित्रांनो, बर्फी म्हणजे सगळ्यांचा आवडता खाद्यपदार्थ आणि आज ताजी आणि खमंग बर्फी कशी बनते हे आपण आज बघणार आहोत. कोल्हापूर राधानगरी रोडवरती पराते नावाचं गाव आहे, तिथं ताजी ताजी ही बर्फी बनवतात. चला तर बघू चौगुले बंधूंची स्वयंभू बर्फी. चला. राधानगरी आणि दाजीपूर अभयारण्याची ट्रिप संपून कोल्हापूरकडे जाताना आम्ही ही आलोट गर्दी बघून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय घेतला आणि ही गर्दी बर्फी घेण्यासाठी होती. स्वयंभू बर्फी. हा रस्ता इकडं कोल्हापुरात जातोय आणि इकडं जातोय राधानगरीला. इथं हे परिते नावाचं गाव आहे. इथं चौगुले बंधूंचं बर्फी तयार करण्याचं युनिट आहे. चला आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊयात. बर्फी थोडक्यात माहिती सांगा.
खव्याची बर्फी जवळजवळ आमच्या गावात जवळजवळ 60-70 वर्ष झाली पूर्ण आहे.
बरं.
आणि इथं आता गावात जे आमची जे धंदावाले आहेत ते जवळ 30-40 जण आहेत. प्रत्येकजण कसं आहे, प्रत्येकजण ज्या त्या भागात आपले आपले गेलेले आहेत.
पण खासियत काय आपल्या इथल्या बर्फीची?
त्यात काय भेसळ काय नाही, उपासाला माल चालतोय.
महत्वाचं.
चुलीवरती, हा चुलीवरती बघ.
खास चुलीवरती केलेली बर्फी इथं मिळते मित्रांनो. हां.
आणि आपल्या इथं भेसळ भेसळ काय नाही, उपासाला माल चालतोय.
हां हां.
क्वालिटी आहे, मेन क्वालिटी आता डिपेंड आहे नाही.
ते आता तयार होत आला बघा.
हां.
त्याचा ह्या पद्धतीने दूध होतं असं एक 1.5 तासात बरोबर हे असं झालं याला.
हां हां हां. 1.5 तास.
हा 1.5 तास बरोबर लागतो.
1.5 तासात ढवळावं लागतंय का असं?
हा 1.5 तास इथं असं ह्या पद्धतीने असते दूध.
हां.
हवा म्हणजे तयारच होतोय ना आमचं ऑटोमॅटिक तयार.
आपोआपच तयार होतं.
हा साखरेसहित होय. त्याचा अशा पद्धतीने ही प्रोसेस उतरायला आली.
बर बर बर. हे आता तुम्ही काढून ठेवलेलं.
हे आता हा हे आता उतरलं खाली.
हां.
त्याच्यानंतर ही प्रोसेस म्हणजे आता इथं आता घोटणी एक आमचा प्रकार म्हणजे घोटणी.
गोटणी.
हा घोटणी मारतोय आम्ही याला.
बर बर
एक 10 मिनिटं घोटणी मारायची, परत ट्रेमध्ये वतायची.
बर बर बर.
साखर दूध वापरलेले आता आणि आता एक 2 चमचे वेलदोडा पावडर.
वेलदोडा पावडर, हा, चवीसाठी.
हा चवीसाठी.
ते टाकल्यात चव पाहिजे येत नाही ना, ते टाकल्यात चव येत नाही ना.
हां, चव येत नाही. हां, बरोबर की.
नाही
वेलदोडा चवी जरा फरक पडतोय.
हो, हे वेगळं
हे आता गोठणी करताय त्याला.
हा हे घोटणी करू. कारण जवळजवळ आम्ही 25 वर्ष या व्यवसायामध्ये आहे.
25 वर्ष.
25 वर्ष.
हां, पण गावात तुमच्या साधारण 70 वर्षापासून होतंय म्हणता ना, बरोबर?
हा होय होय. कारण त्या त्या पिढीने आम्हाला शिकवलं होय.
गावात आपल्या जवळ 70 वर्ष
हां हां हां
पिढी
जी होती का नाही तिने शिकवलं.
हां हां
माझ्या जी दोघं तिघ आहेत ते दोघा तिघांनी मागे संसार चालावा म्हणून ते आपलं पुढं चालू केली.
हां. बरोबर बरोबर.
हे ठकपुर्लीचं नाव राहण्यासाठी बर्फीचं का नाही प्रत्येकानं हे एकामेकाला शिकवत शिकवत गेले.
शिकत शिकत गेल्या तो.
बर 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 बर. ठराविक प्रमाणात त्या पद्धतीने तुम्ही करता, त्यामुळे ते टेस्ट मेंटेन आहे.
हा
हे इकडं दूध गरम होतंय.
मग इकडे दूध गरम होतं आणि दूध आता झालं की तसं तयार होतं हाय की.
हां हां, मग नंतर हे अशा पद्धतीने तयार होतं.
मान दूध.
आता ही गोठणी सुरू आहे. तुमचं नाव कसं दादा?
नेताजी चौगले, नेताजी तानाजी चौगले.
नेताजी, नेताजी तानाजी चौगुले. तुमचं कसं नाव दादा?
फक्त सागर चौगले.
सागर चौगुले.
स्वयंभू बर्फी, स्वयंभू.
स्वयंभू बर्फी,
हा स्वयंभू, कोल्हापूर राधानगरी रोडवर परिते या गावी.
कोल्हापूर राधानगरी रोडवरती. हां हां, परिते.
हा, परिते या गावी, परिते.
हां, परिते नावाचं गाव आहे. बरं, आता हे साच्यामध्ये सेट करताय का? एक मिनिट.
हो, जे गोडे तेल जरा असं सोडायचं, त्याला पुसायचं.
गोडं तेल. हां,
हा, गोडे तेल पुसलं की ते म्हणजे चिकटत नाही त्याला.
चिटकत नाही. हां हां हां, अंदाजे 5 किलो.
हे 5 किलो तयार होते. 15 लिटर दूध म्हणजे 5 किलो, 1 लिटरला 10 वड्या तयार होतात.
1 लिटरला?
10 पीस तयार होते एका लिटर, एक लिटर.
1 लिटरला. हां हां,
पण तेवढं एका लिटरचं होऊ शकत नाही ते 15 लिटरचं.
बरोबर. ते माप तेवढंच घ्यावं लागतंय ना.
हा, घ्या असं.
15 लिटरमध्ये हे असं 5 किलो तयार होते बर्फी.
150 पीस तयार होते.
150 पीस.
हा, 150.
हां, चला. आणि ही अशी फायनल प्रोडक्ट आहे हा बर्फीचा. अगदी ताजी बर्फी तुम्हाला इथे मिळेल आणि भेसळ नसलेली, बरोबर ना? <laughs> दादा, आपला नंबर सांगा.
आमचा नंबर आहे 956104 6104 7623 23.
956104 7623, सागर चौगुले.
सागर चौगले, ठकपुर्ली.
मित्रांनो, मी तुम्हाला हा नंबर दादांचा डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि स्क्रीनवरती पण देतो.
खव्याची, खव्याची, खव्याची.
बेस्ट बर्फी आहे मित्रांनो, अवश्य ट्राय करा. धन्यवाद. जय हिंद.
हे करा ना स्कॅन.
हा करतो स्वयंभू बर्फी.